नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डेली ॲनालिसिस किंवा वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ न करता जे काही बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये चर्चेला आहे की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जे काही पूर्ण डायनॅमिक्स आहेत त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस होऊ शकतात आणि त्याविषयीचं जे काही सर्क्युलर आहे ते आज SEBIने पब्लिश केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या ट्रेडरला, खास करून रिटेलरला, म्हणजे जे की तुम्ही आम्ही आहोत त्यांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खूप काही चेंजेस होण्याची शक्यता आहे. त्या काळात त्यांनी डेट दिलेली नाही की या तारखेपासून ते लागू होतील, परंतु आता त्यांचा प्रवास त्या दिशेने सुरू झालेला आहे. कधी नव्हे ते SEBIला जाग आलेली आहे. आता हे रिटेलरसाठी कितपत योग्य आहे, किती हानिकारक होऊ शकतं या चर्चेचा विषय आहे. याच्यामधून अजून बऱ्याचशा गोष्टी पुढे येणं बाकी आहे. पण आज जे सर्क्युलर आलेलं आहे ना त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मला माहिती असणं गरजेचं आहे, त्यावरतीच आपण चर्चा करणार आहे. पूर्ण सर्क्युलर मोठा आहे, जवळजवळ 18-19 पेजेसचा आहे, परंतु ज्या महत्त्वाच्या गोष्टी पहा, हे त्यांनी काय सांगितलं आहे, चेंजिंग मार्केट डायनॅमिक्स, म्हणजे मार्केटचं जे डायनॅमिक्स आहे ते आता पूर्णतः चेंज होण्याच्या दिशेने प्रवास होणार आहे. जरी याला म्हणत असले की रिटेलरला वाचवण्यासाठी वगैरे चाललं आहे, परंतु जे होतं आहे ना त्यामधून तुमच्या लक्षात येईल की काय आहे. बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही हे वाचून घ्या, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देतो किंवा तुम्हाला SEBIच्या साईटवरती मिळून जाईल. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना ते शेवटचे 2 पेजेस आहेत, म्हणजे 18 पेजेस आहेत, तर त्यापैकी शेवटचे जे 2 पेजेस आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये एक गोष्ट जी बदल खूप इम्पॅक्टफुल ठरू शकतो, मग ते रिटेलर असतील किंवा इतर कोणी असतील त्यांच्यासाठी, तर ते काय असणार आहे, कॉन्ट्रॅक्ट साईज चेंज होणार आहे. आता कॉन्ट्रॅक्ट साईज चेंज होणार आहे म्हणजे जर तुम्ही आत्ता पाहिलं निफ्टीची कॉन्ट्रॅक्ट साईज जी आहे ना ती 5 ते 6 लाखाच्या मध्ये आहे. मी निफ्टीविषयी चर्चा करतो, बाकीचं तुम्ही पाहून घ्या, बँक निफ्टी असेल, fin Nifty, mid cap Nifty हे पाहून घ्या. तर हे महत्त्वाचं काय आहे तर कॉन्ट्रॅक्ट साईज जी आहे ना ती आता चेंज होणार आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आहे, आता सध्याला जी 5 ते 6 लाख आहे ना ती होऊ शकते 15 ते 20 लाखाच्या मध्ये, म्हणजे 3x to 4x ही जी आहे ना लॉट साईज तुमची इन्क्रीज होऊ शकते. म्हणजे आत्ता जे 5 ते 6 लाखाची कॉन्ट्रॅक्ट साईज आहे ती 15 ते 20मध्ये गेली. जर निफ्टीचा आत्ता 25चा लॉट आहे ना तो मे बी 100 किंवा 125 होऊ शकतो. आता याचा इम्पॅक्ट ज्याच्या त्याच्या पद्धतीने तुम्ही ठरवा की तुमच्यावरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो याचा. मग तुमचं ब्रोकरेज जनरेशन असेल किंवा टॅक्सेस असतील ते किती प्रमाणात वाढू शकतात, कारण का तुम्ही जर जे टॅक्सेस आहेत ना ते पूर्ण साईजवरती, जो तुमचा ट्रेड आहे त्या साईजवरती बऱ्यापैकी लागतात. तर त्याच्यामुळे एक ट्रेड किंवा रिटेलर जो 4 आणि 5 हजार रुपये घेऊन येतोय किंवा 10,000, 15,000, 20,000 घेऊन येतोय त्याला कसे ट्रेड मॅनेज करता येतील हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर नंतरच्या 6 महिन्याने फर्स्ट 6 मंथ जे आहेत जेव्हापासून हे लागू होईल त्यानंतर 15 ते 20मध्ये असतील आणि नंतरचे 6 महिने जे आहेत ना ते 20 ते 30 लाख होऊ शकते ती कॉन्ट्रॅक्ट साईज, म्हणजे अजून वाढताना पाहायला मिळणार आहे. म्हणजे आत्ता जर आपण नेक्स्ट 6 मंथचा विचार केलात तर जवळजवळ 6 पट होताना पाहायला मिळणार आहे. 25ची जी आहे तर 150 ते 175 किंवा 200पर्यंत सुद्धा निफ्टीची लॉट साईज जाताना पाहायला मिळू शकते आणि त्या प्रमाणातच बाकीचे जे आहेत त्यांचीसुद्धा कॉन्ट्रॅक्ट साईज किंवा लॉट साईज जी म्हणतोय ना आपण ती वाढताना पाहायला मिळणार आहे. हे एक महत्त्वाचं पॉईंट आहे याच्यामध्ये. अजून महत्त्वाचं काय आहे? Rationalising of weekly index product हे खूप महत्त्वाचं आहे. याचा आता खूप मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळणार आहे. सध्याला काय झालेलं आहे, हिरो झिरो ट्रेड असतील किंवा जे स्पेक्युलेशन्स आहेत ना ते खूप वाढलेले आहेत, कारण का रोज कोणती तरी एक्सपायरी आहे. आता SEBI काय ठरवतं आहे की NSE आणि BSEला चॉईस देणार आहेत. मग ती NSEसाठी असेल एक आणि BSEसाठी एक असेल, की तुमचे जेवढे इंडेक्स आहेत ना त्यापैकी एक इंडेक्स ठरवा ज्याच्या वीकली एक्सपायरी असेल. मग NSEला त्यांच्या निफ्टी असेल, फिन निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल आणि मिड कॅप निफ्टी असेल, याच्यापैकी एक इंडेक्स ठरवायला लागणार आहे की ज्याची वीकली एक्सपायरी घेणार आहे आणि बाकीच्यांची जी एक्सपायरी आहे ना ती मंथली एक्सपायरी असणार आहे. मग याचा खूप मोठा इम्पॅक्ट आता पाहायला मिळणार आहे, कारण का रोज एक्सपायरी असल्यामुळे ज्या पद्धतीने सेलर बायरला ट्रॅप करत होते किंवा जे मोठे प्लेअर आपण ज्यांना म्हणतो ना, दोन्ही बाजूच्या सेल पोझिशन बनवणं किंवा त्या पद्धतीने ते लिमिट करत होते, जी मुवमेंट आहे ना इंडेक्सची ती एका लिमिटमध्ये ठेवण्याचा प्रयत्न होत होता, ते आता करता येणार नाही. हा एक चांगला पॉईंट होऊ शकतो आणि खरंच हे गरजेचं आहे की रिटेलर आहेत ना त्यांचा सगळ्यात जास्त पैसा जर कुठे जात असेल ना तर तो एक्सपायरी ट्रेडमध्ये जातो. आणि जर हे झालं की एकच इंडेक्स आहे मग तुम्हाला त्याचा चांगला ॲनालिसिस करता येऊ शकतं किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याविषयी आपण नंतर चर्चा करूयात. पण हे खूप महत्त्वाचं स्टेप असू शकते आणि ही फायदेशीर होणार आहे रिटेलरला माझ्या मतानुसार. बाकी तुमचं विचार जे आहे तुम्ही ते ठरवू शकता. आता दुसरं एक रूल आहे, आता त्याच्यामागे त्यांचं काय लॉजिक आहे हे माहिती नाही, परंतु increase in margin near contract expiry, म्हणजे जे नियरचे कॉन्ट्रॅक्ट आहे ना त्याच्यामध्ये मार्जिन वाढवणार आहेत आणि एक्सपायरीच्या जवळ जसे जाणार आहात ना तसे 3%ने तुमचं मार्जिन वाढणार आहे आणि एक्सपायरीच्या दिवशी ते 5%ने वाढणार आहे. हे सुद्धा महत्त्वाचे बदल आपल्याला याच्यामध्ये पाहायला. अजून एक महत्त्वाचा पॉईंट जो पाहायला मिळतो आपल्याला या पूर्ण याच्यामध्ये, तर तो काय आहे, रॅशनलायझिंग ऑफ ऑप्शन स्ट्राईक्स. म्हणजे ऑप्शनच्या ज्या स्ट्राईक प्राईस आहेत त्या रॅशनलाइज केल्या जाणार आहेत. खूप मोठी जी रेंज आहे ना ती तुम्हाला आता ट्रेड करता येणार नाही आहे किंवा प्ले करता येणार नाही. याच्यामध्ये मग तुमचं जे काही कोणी हेज बनवत असेल, कोणी काही पोझिशन बनवत असेल ना तर त्याला थोडं लिमिटेशन्स येणार आहे. म्हणजे 4%च्या आजूबाजूच्याच पोझिशन तुम्ही बनवू शकता, त्याच्यापेक्षा बाहेरच्या पोझिशन तुम्ही क्रिएट करू शकत नाही. आणि याच्यामध्येही अजून महत्त्वाचं काय आहे तर स्ट्राईक ज्या आहेत ना त्या 50पेक्षा जास्त असायला नाही पाहिजेत. म्हणजे काय तर 25 कॉल साईडच्या आणि 25 पुट साईडच्या मॅक्झिमम एवढ्याच स्ट्राईक प्राईजने तुम्हाला ट्रेड करता येणार आहे. म्हणजे जसं उदाहरणासाठी सांगायचं झालं तर आत्ता आपण असं पकडूयात की 24,900ला आहे, तर याच्यावरती ज्या 25 स्ट्राईक प्राईज येतील त्या आणि खाली ज्या 25 स्ट्राईक प्राईज येतील त्या एवढ्याच फक्त ॲक्टिव्ह असणार आहेत, बाकीच्या ॲक्टिव्ह ठेवता येणार नाही. याचा अनुभव खास करून झिरोधामध्ये जे ट्रेड करतात ना त्यांना माहिती आहे की दूरचे जे स्ट्राईक प्राईज आहेत ते झिरोधामध्ये दिले जात नाहीत आणि त्याचा बराचसा अनुभव तुम्हाला असणार आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये एक जो पॉईंट आहे ना तो खूप कन्फ्युजिंग आहे आणि त्याच्यामध्ये खूप लोक टेन्शनमध्ये आहेत किंवा त्यांना माहिती नाही आहेत किंवा त्याच्याविषयी सगळ्यात जास्त रुमर्स आहेत, तर ते आहे upfront collection of option premium from option buyers. आता हे काय आहे, कारण का याच्याने खूप कन्फ्युजन आहे आणि हा क्लिअरही नाही, एका पॉईंटमध्ये फक्त सांगून दिलेला आहे की असं होणार आहे. आता अपफ्रंट म्हणजे काय, तर नॉर्मली आता तुम्ही ज्यावेळेस बाईंग करताय एखादा ऑप्शन ट्रेड सपोज तुम्ही 100ला घेताय तर तुम्ही 100चं जे प्रीमियम आहे ते ऑलरेडी पे करताय, त्याच्यामुळे तुम्ही एक्स्ट्रा काय पे करणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे क्लिअर नाही आहे आणि याच्यामुळेच जास्तीत जास्त रुमर्स आता सध्याला मार्केटमध्ये फिरत आहेत की काय होणार आहे, जे सेलर्ससाठी लागतं मार्जिन लागते ना तेच बायरकडून घेणार आहे. कदाचित हे होणार नाही आणि हे होण्याची काही आवश्यकताही नाही, कारण का सेलर बायरवरती ते काही बंधनकारक नसतं वगैरे. ते बाकीचे जे तुम्हाला ऑप्शनचे बेसिक्स माहिती असतील तर त्यामध्ये माहिती असेल, ते गरजेचं नाही. फक्त याच्यामध्ये क्लिअरिटी येणं गरजेचं आहे. अजूनही ते क्लिअर नाही, कदाचित आज उद्या क्लिअर होईल किंवा एकदा पूर्ण जे कॉन्ट्रॅक्ट आहे, सर्क्युलर आहे ते वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. फक्त एक हे कन्फ्युजिंग आहे की बायरसाठी कशा पद्धतीने ते वाढवणार आहेत किंवा अपफ्रंट कलेक्शन म्हणजे नक्की काय घेणार आहेत, की 100चं प्रीमियम आहे मग त्याच्या बदल्यामध्ये थोडंफार जास्त प्रीमियम घेणार आहेत का, किंवा याच्यामध्ये अजूनही एक असू शकतं की काही जे ब्रोकर आहेत ना सध्या कदाचित लिव्हरेज देत असतील ऑप्शन ट्रेडिंगवरती सुद्धा काही ब्रोकर जे आहेत ना थोडंफार लिव्हरेज देत असतील, तर ते पूर्णतः हटवण्याचा विचार सध्याला SEBIचा असणार आहे. आता बरेचसे ब्रोकर आहेत जे देतच नाही आहेत, आपण पूर्ण प्रीमियमच पे करतोय, परंतु काही ब्रोकर असू शकतात की जे अजूनही ऑप्शन ट्रेडिंगला काही लिव्हरेज देत असतील तर त्यांच्याकडून ते हटवण्यासाठीचा हा पॉईंट असू शकतो. त्याच्यावरती क्लिअरिटी आल्यानंतर आपण जास्त बोलू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून एक काय आहे तर removal of calendar spread benefit of expiry day. आता एक्सपायरी डेला जे कॅलेंडर स्प्रेड असतील किंवा इतर जे स्प्रेड वगैरे तुम्ही बनवू शकता ना, त्याचे जे काही बेनिफिट्स आहेत ना ते तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला पूर्ण कोणी याच्यासाठी स्प्रेड बनवत असतं की त्यांना मार्जिन कमी लागावं किंवा इतर काही गोष्टी असतील तर ते मिळणार नाही. हे मोठे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. पूर्ण वाचल्याच्या नंतर अजूनही बरेचसे पॉईंट आहेत, परंतु खास करून ट्रेडरला आणि महत्त्वाचं म्हणजे रिटेलरसाठी जे महत्त्वाचं आहे ना ते याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. पहिलं तर हे सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे, एक कॅलेंडर स्प्रेडचा एक पॉईंट आहे. दुसरा महत्त्वाचा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा एक असणार आहे जे काही ऑप्शन प्रीमियम आहे अपफ्रंट कलेक्ट करण्याचा तो एक असू शकतो. स्ट्राईक प्राईस किती ठेवायचा ते एक महत्त्वाचा असणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो मार्जिन इन्क्रीज करण्याचा, मिनिमम कॉन्ट्रॅक्ट साईज जी आहे ना ती वाढवण्याचा जो विचार आहे. तर याच्यावरती तुमचं नक्की काय मत आहे, तुम्हाला हे फायदेशीर वाटतंय किंवा याने रिटेलरचं नुकसान होऊ शकतं, जे काही वाटत असेल ना तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी ज्यांना माहिती नसेल पूर्ण त्यांना आपण टेलिग्राम चॅनलला मी जे पॉईंटर्स आहेत ना ते शेअर केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता आणि त्यावरती तुमचं जे काही मत असेल ते नक्की कळवायला विसरू नका. आपण पूर्ण पाहून डिटेल शनिवारी किंवा रविवारी यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवूयात की याचा रिटेलरला फायदा किती होऊ शकतो आणि नुकसान किती होऊ शकतं. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.